पिल्लू, पिजन दे. Pigeon, pigeon, good girl. पिस्ता दे, पिस्ता. येस. पोमोग्रॅनेट. हां, पिकॉक दे, मोर दे, दे. हां, गुड गर्ल. क्वीन कुठे? हां, कोण आहे ती? क्वीन आहे. वा वा. टायगर दे, टायगर. असा करतो टायगर. म्याव. कशी करते माऊ? <laughs> मला दे, माऊ दे, माऊ दे मला. हां, गुड गर्ल. चॉकलेट दे, चॉकलेट, चॉकलेट. येस. बस दे, बस. येस. बॉल, बॉल दे, बॉल. हा, बटरफ्लाय. ये बात. ॲपल. ये बात. चला, अंडा दे. हा, दिला, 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 दिला. <laughs> बुबू कुठे? बुबू, बुबू दे. हा, एलिफंट दे. येस. कुठे हिप्पोपोटॅमस? ये बात, hippopotamus. Give me the ice cream. ये खाल्ला <laughs> परीने, खाल्ला आईस्क्रीम. कसं आहे? छान आहे. आणि म्याव कुठे आहे? दोन किटन्स दे इकडं मला, दे हातात माझ्या. हा, दे. ये बात. कांगारू, कांगारू दे. हा, दिला कांगारू. Good girl. आणि हेन दे, हेन दे. हा, शाबास. मंकी, मंकी दे. ये, मंकी दिला. हम्मा दे, हम्मा. हा, कशी करते हम्मा? कावळा दे. हा, दिला. कसा करतोय कॉक? हा, दे, कॉक दे. हा, दिला. मला दे झेब्रा. दिला, दिला, दिला. व्हिडिओ नको. याक दे, याक.